मित्रांनो, आता बघा आपण लाकडी वस्तू बघू शकतो आणि जे लाकडापासून मित्रांनो तुम्ही समोर पाहू शकतात जे मराठी भाषेतील ते सांगणार आहे. आता सुरुवात करूया, तर सांगा.
आपल्याकडे जे प्रोडक्ट आहे वन
आता आपण बघू शकतात जे लोणच्याचे प्रकार आहेत ते आता आपण विचारणार आहोत. इथे लेडीजचे जे बांगडे आहेत तुम्ही विविध कलरमध्ये जशी आपल्याला माहिती सांगणार आहेत. आता हे पण नाचणीचे प्रकार आणि असे अनेक प्रकारचे इथे बघू शकतात तुम्ही. खरवस, हा गुळाचा खरवस आहे, बघू शकतात मित्रांनो, जे शाळेसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आज आपण परेल येथे आलेलो आणि केम हॉस्पिटलच्या समोरच जे कामगार मैदान आहे तिथे मनसे कोकण महोत्सव ही जत्रा भरते आणि ही जत्रा आपल्या कोकणी माणूस आणि तसेच खूपही अशी मा माणसं येतात तिथे हे बघण्यासाठी. आणि तसेच आपल्या कोकणातील जे खाद्यसंस्कृती आणि कला संस्कृती हे इथेच आपण आपल्याला बघायला मिळते. आणि त तसेच हा टायमिंग टायमिंग असतो ह्या जत्रेचा जो पाच ते सायंकाळी दहा आणि ही सुरुवात झाली आहे ती चौदा नोव्हेंबरपासून ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत अशी लास्ट असणार आहे, ती म्हणजे रविवारी. आणि इकडचं सर्व मी ही जत्रा आहे ती एक्स एक्सप्लोअर करणार आहे. तर ह्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. तसेच मित्रांनो तुम्ही हे पाहू शकतात समोर हा बॅनर लागलेला आहे मनसे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस आणि इथे तुम्हाला दिनांक आणि तुम्हाला हे टायमिंग पण सांगितलं आणि यंदाचे अकरावे वर्ष आहे. आणि तसे ते पाहू शकता तुम्ही कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ती इथे दिलेली आहे, पाहू शकता. जत्रेत जे कार्यक्रम होणार आहेत आता ते समोर तुम्ही पाहू शकतात. मालवणी जेवणाचा आस्वाद, बालनगरी, समई नृत्य, मंगळागौर पाककला स्पर्धा, होम मिनिस्टर दशा अवतार, इथे अनेक प्रकारचे असे कार्यक्रम होणार आहेत, तुम्ही पाहू शकतात. मित्रांनो सुरुवातीलाच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण पाहू शकतो आणि तसेच जे बॅकग्राऊंडला जे महाराजांचे जे पाटी आहे ते खूप सुंदर असं डेकोरेशन आहे, दोन्ही साईडला हत्ती आहेत आणि जे आपल्या कमानी पण पाहू शकतात तुम्ही, जे राम मंदिर खूप सुंदर असं हे केलेलं आहे त्याचं आणि डिझाईन पण पाहू शकतात. आणि तसेच आता आपण पुढे जाणार आहोत आणि जो हा गेट आहे मनसे कोकण महोत्सव, इथून आता ती आपण जत्रा पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, इथून आपण आत जाणार आहोत. आता तुम्ही बघू शकता त्या स्टॉलला सुरुवात झालेली आहे आणि तसेच लाईट लाईट पण आता लावलेले आहेत. आता आपण आत जाऊया. आता पाहू शकतो आपण उजव्या साईडला असे स्टॉल आहेत छोटे छोटे आणि तसेच समोर पण पाहू शकतो आपण तुम्ही आणि ह्या साईडला पण आहेत स्टॉल बघू शकतात तुम्ही. आणि जे जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत कोकणचे ते इथे होणार, समोर तुम्ही पाहू शकता. मग चला आता आपण सुरुवात करूया. आता पहिला स्टॉल आपण पाहू शकतो, सावंतवाडीची प्रसिद्ध लाकडी खेळणी आणि शिल्प. आता हे आपण पाहून पाहणार आहोत, लाकडापासून बनलेले आहेत. तर चला आता हे बघा, बघू शकतात तुम्ही.
आता बघा, आपण लाकडी वस्तू बघू शकतो आणि जे लाकडापासून बनलेले आहे ते सावंत सावंतवाडीमधील प्रसिद्ध असे लाकडी खेळणी आपण बघू शकतो. आता ही गाडी पण बघू शकतात आणि तसेच जे हा जो खेळ असतो तो पण बघू शकतात तुम्ही रिंगचा. तसे ते असे हे पण बघू शकतात तुम्ही आपल्या लहान मुलांना खेळण्यासाठी. आणि तसेच हा जो पोळपाट असो, तसेच चॉपिंग बोर्ड आणि तसेच हे चमचे पण तुम्ही बघशाल लाकडापासून पण बन खूप सुंदर असं आहे. आणि तसेच ही लाटणी पण तुम्ही बघू शकता. आणि जे अगरबत्तीसाठी स्टँड असतं हे पण तुम्ही बघू शकता.
हा
आणि इथे खाली विळा पण आहे.
बहुतेक ह्या लाईनीत बघितलं नाही, पण ह्या लाईनीत बघितलं.
खूप सुंदर सुंदर अशा वस्तू आहेत लाकडीपासून. आणि जे खेळणी असतात जे सावंतवाडीचे, तुम्ही पण आता हे बघू शकता. खूप सुंदर अशा वस्तू आहेत, समोर पण तुम्ही पाहू शकता. सुंदर सुंदर अशा या लाकडी वस्तू आहे. काका, आता हे जे हे किती आहेत प्राईस?
हे शंभर पासून स्टार्ट आहे. हे सी सागापासून बनवले.
शंभरपासून स्टार्ट, सागापासून बनलेलं आहे.
हे पोलपाट आहेत, नऊ हजारपासून आहेत.
आणि तसेच
हा नऊ इंच, दहा इंच, अकरा इंच, बारा इंच.
हजारपासून. ओके, सीसममध्ये.
हे पण सिसममध्ये आहे, वन पीसमध्ये आहेत.
आणि हे लाटणी दोनशे.
लाटणी दोनशे रुपये, ते पण सिसममध्ये आहे.
ओके. आणि तसेच भातुकलीच्या त्या लहान मुलांची खेळणी पण तुम्ही पाहू शकता.
हे भातुकली आहे, लहान मुलांची खेळणी आहे, लाकडी सगळे सामान आहे, मसाला बॉक्स आहे.
हां हां. आणि हे जे तुम्ही प्राईस जर सांगू शकता हे जे दीडशेपासून, तसेच आणि पोळपाटचं पण हजारपासून बाराशे.
कशाचे? हे दीडशेपासून आहे, दीडशे, दोनशे, साडे हे हजार रुपयाला आहे, बाराशेला आहे, सोळाशे.
हां, ओके. जसे तुम्ही घेऊ शकता तसे इथे प्राईज आहे.
पण वन पीसमध्ये येणार.
ओके, वन पीसमध्ये खूप सुंदर असं आहे पोळपाट, तुम्ही पाहू शकता. आणि तसेच हे
हे सात सहाशेपासून आहे, सहाशे, सातशे, आठशे.
सहाशेपासून. ओके. आणि असे तुम्ही समोर पण बघू शकता तुम्ही. हे जर कसं आहे शंभर आणि दोनशे.
शंभर. हे शंभर रुपये, हे दोनशे रुपये.
खूप सुंदर सुंदर असे लाकडी वस्तू आहेत. आणि या विळा
हे ओट्याला लावायचे वेळ आहे. ही खवणी आहे, हे दोन्ही आहे, वेळी पण आहे आणि खवणी पण आहे.
खवणी. ओके मित्रांनो, बघू शकता तुम्ही खवणी आणि विळे म्हणजे दोन्ही प्रकारे असं पोलादी पात्या आहे.
हा पोलादी पाता आहे, त्याला धार काढायला नको.
ह्याची कशी प्राईस?
हे पाचशे रुपये, नऊशे रुपये.
हा बघू शकता पाचशे आणि हा नऊशे.
हे मसाजर आहेत, पायासाठी आहे, पूर्ण बॉडीसाठी आहे.
आणि हे मसाजसाठी आहे, बघू शकता तू लाकडी खूप सुंदर. हां, खूप सुंदर सुंदर अशा या लाकडी वस्तू आहे, बघू शकता.
हे रेग्युलर वेळ आहेत,
आणि हा रेग्युलर विळी पण तुम्ही पाहू शकता.
चटई आहेत, चटई प्लस गादी.
हे समोर पण तुम्ही पाहू शकता चटई प्लस गादी.
हे अशी फोल्डिंग होणार, अशी घडी करायची,
हम्म. ओके. तर मित्रांनो, तुम्ही कुठे जात असेल तर तुम्ही हे पाहू शकता.
हलकी फुल आहे एकदम.
फोल्डिंग आहे, कुठे पण घेऊ जाऊ शकतात तुम्ही. समोर एक काका दाखवत आहे, पाहू शकतात तुम्ही.
ओके. थोडं पुढे आल्यानंतर आपण श्री भैरवी भवानी मुखवास म्हणजे जे सुपारीचे प्रकार आणि सोप हे आता आपण पाहणार आहोत. तर चला, हे आपल्याला जे असतात डेली रुटीनमध्ये आता हे बघू शकता तुम्ही. ह्याचे हे कसं आहे?
अ, ही मिंट सोप आहे, साठ रुपये शंभर ग्राम.
मेन्स साठ रुपये शंभर ग्रॅम.
ह्या सगळ्या सोप साठ रुपये शंभर ग्राम.
हां, आता मित्रांनो तुम्ही बघू शकता साठ रुपये शंभर ग्राम या सर्व सोप आहेत.
हे
हे तुम्ही फु पुढपर्यंत तुम्ही बघू शकता असे आहे. आणि तसेच पुढचं हे
हे अ, कोकमाची गोळी, कोकम गोळी पित्तासाठी.
कोकमाची गोळी, पित्ताचं हिंग गोळी आहे.
ही हिंग गोळी आहे पोट साफ व्हायला.
ओके.
ही ॲसिडिटीसाठी अनारदाना.
हां, अनारदाना.
ही पुदिना गोळी, ही पण अ, छातीत जळजळतं मळमळतं त्यासाठी चांगली आहे.
ओके. चार ओके.
ही चिंच गोळी आहे. ही जिरा गोळी लहान मुलांना ही चांगली आहे भूक वगैरे लागायला.
चिंच गोळी, जिरा गोळी. ओके, हां.
ही एक हिंग गोळी आहे, जे स्ट्रॉंग हवी असेल तर ही हिंग गोळी.
हिंग गोळी, हिंग गोळी,
ही पुदिन्याची गोळी, ही पण थोडी स्ट्रॉंग येते. हे हरडे आहेत, हे पण पोट साफ व्हायला. ही पिंपळी आहे, सर्दी असेल, खोकला असेल, छातीत कफ साठला असेल त्यासाठी ही चांगली आहे.
पिंपळी. ओके. हां. ओके.
पर आणि हे लहान मुलांसाठी जेली, हा गोळ्या.
लहान मुलांसाठी हां, ही आपण जेली पाहू शकतो. लहान मुलांसाठी जेली आहेत.
परत आपल्याकडे हा एक प्रकार आहे, ओवा अजवाईन.
इथे वेगवेगळ्या प्रकारची जेली आहे. ओके. हां.
ह्याला म, काळं मीठ, सेंदव मीठ, मिर मिरी पावडर वगैरे सगळं असं लावलेलं असतं.
हां. चालेल.
डायजेशनसाठी पण चांगलं आहे आणि कोणत्याही पोटाच्या विकारासाठी चांगलं आहे ते.
हो. हां.
ही हिंगोली आहे, ही गॅस ॲसिडिटीसाठी आहे.
हां.
ह्याचा पण खूप छान इफेक्ट आहे.
ओके. आणि हे जे हे कसे आहेत?
आणि काय हे सत्तर रुपये शंभर ग्राम आहे.
कसे किलो? सत्तर रुपये शंभर ग्राम.
सत्तर रुपये, ऐंशी रुपये असं वेगवेगळे रेट आहेत.
ओके. हे सर्व प्रत्येकाचे वेगवेगळे रेट असे आहेत.
हां, प्रत्येकाचे वेगवेगळे रेट आहेत.
ओके.
कैरी आहे, हे आलं आहे, स्ट्रॉंग आहे.
कैरीचं पण आहे, बरोबर. आलं, हे वाला आलंच आहे.
हे पण आलं आहे, हे गोड आलं आहे, पण हे ह्याच हे ह्याच्यापेक्षा स्ट्रॉंग आहे.
हां. ओके.
सर्दी खोकलासाठी, पित्तासाठी खाऊ शकतो आपण.
हां.
आवळे आहेत, हनी आवळा आहे, साधा आवळा आहे.
चालेल. हां, ते आवळा आहे, साधा आवळा. हा कुठला? आणि आणि हा साधा आहे.
हा हनी आवळा आहे, हा साधा साखरेतला, हा चटपटा आवळा.
हां, तर बघू, चटपटा आवळा.
हम्म, म्हणजे याला काळं मीठ, सेंदव मीठ, मिरी पावडर, जिरा पावडर असं सगळं लावून चटपटा केलंय.
हां, आता मित्रांनो बघू शकता तुम्ही आवळ्याचे हे प्रकार आहे. आणि तसेच हे पण पुढे असं आपण बघू शकतो.
हे पानांचे प्रकार आहेत. मगई पान, कलकत्ता, अ, मगई, बनारसी, कलकत्ता आणि जयपुरी.
कत्ता.
आणि हे कलकत्ता ड्राय पान आहे.
ओके. ओके. पानाचे प्रकार आहे बघू शकतात. आणि तसेच जो आतला ते मसाला असतो ते पाहू शकतात तुम्ही. वात्रट ह्यांची जी लिंक आहे त्यावर आपण हे बघू शकतात. हा स्टॉल आहे. पाच मिनिटात टी शर्ट प्रिंट, मराठी भाषेचे मजेदार असे इथे टी शर्टवाले तुम्हाला प्रिंट मिळतील. या दादाला आपण दादाशी आपण बोलूया. चला आता मित्रांनो तुम्ही समोर पाहू शकतात जे मराठी भाषेचे जे शब्द आहेत ते बघू शकतात तुम्ही. समोर निवांत माझ्याशी नीट बोलायचं असे असे गंमतशीर आणि खूप सुंदर असे हे शब्द तुम्ही पाहू शकतात. कोकणी भाषेतील नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला. खूप सुंदर सुंदर असे टी शर्ट आहेत आणि त्या त्यांच्या प्रिंट पण आहेत. आणि या इमेजवरून पण तुम्हाला प्रिंट मिळतील, बघू शकतात जशी तुम्हाला पाहिजे तशी. या तुम्ही प्रिंट पाहू शकतात.
ही प्रोसेस तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मेसेज पाहिजे तर टी शर्टवर हे केला जातो, प्रिंट केला जातो. ही प्रोसेस आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. कोकणातील सुंदर सुंदर अशी वाक्य या टी शर्टवर हे केले जातात, बघू शकतात. प्रत्येक टी शर्टची प्राईज आहे ते थ्री फिफ्टी आहे. बघू शकता तुम्हाला जी साईज पाहिजे त्यामध्ये पण मिळू शकते तुम्हाला. समोर दादा बघू शकता तुम्ही, इंट्रो सांगणार आहे. दादा सांगा थोडे.
आपल्याकडे इकडे टी शर्ट आहेत, मराठी भाषेचे टी शर्ट आहेत.
हम्म.
आपल्याकडे तीन वेगवेगळे कॅटलॉग आहेत.
हां. हम्म.
एक लहान मुलांचा आहे, कोकणी भाषेचा आहे आणि मराठी भाषेचा आहे.
हम्म. हां.
याच्यामधला डिझाईन तुम्ही सिलेक्ट करायचा, टी शर्टचा कलर सिलेक्ट करायचा, लगेच आम्ही पाच मिनिटात प्रिंट करून देतो.
हां. ओके. आणि तसेच तुम्ही याची प्राईस पण सांगा.
साडेतीनशे रुपये आपल्याकडे साईज आहे.
साडे कुठली पण साईज, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत.
कोणती कोणतीही साईज घ्या, साडेतीनशे, डबल एक्सेल पर्यंत.
ओके. आणि तुम्ही समोर पण बघू शकतात, खूप सुंदर सुंदर असे टी शर्ट आहेत. हे कोकणातील जे वाक्य आहेत त्या खूप सुंदर असे बघू शकतात तुम्ही प्रिंट. आणि तिकडे ही प्रोसेस पण बघू शकता समोर. आणि इथे इथे पण तुम्ही बघू शकता कॅटलॉगवर त्या तुमच्या.
कस्टमाइज काही असेल तर पाचशे रुपये आहेत, ते आज दिलात तर उद्या भेटणार, त्याला एक दिवसाचा टाईम लागतो.
हां. ओके. ओके. हां, स्वतःसाठी पण जी काय आपल्याला प्रिंट पाहिजे असेल कस्टमाइज, ती पण करून मिळेल इथे. दादा करून देईल, बघू शकता तुम्ही. हा जर सांगितलं उद्यापर्यंत करून देईल. ओके. आई कृपा लघु उद्योग, फरक नाही तर पैसे परत, हे असं आपण बघू शकतो. आज आपल्या प्रत्येक दुखीवर आता हे तेल आहे, ते आता आपण विचारणार आहोत, समोर सांगणार आहे.
या या चला.
आता सुरुवात करा दादा, सांगा.
आपल्याकडे जे प्रोडक्ट आहे वातशामक तेल, पाठ, मान, कंबर, गुडघे लचकणे, मुरगळणे, सूज, sciatica, spondylosis, slip disc, varicose veins याच्यावरती गुणकारी आहे.
हम्म. हां. हां. ओके.
फक्त तुटलेली हड्डी जोडत नाही. फक्त याचा वापर सकाळ संध्याकाळ दोन टाइम करायचा आहे. चार दिवसामध्ये फरक आहे. आपल्याकडे फरक आहे, नाहीतर पैसे परत आहे.
परत आहे. ओके.
रिझल्ट तुम्हाला याचा एकशे एक टक्के भेटला होता, मग किती वर्ष जुना त्रास असेल.
ओके.
तसंच मायग्रेनसाठी लसूण तेल आहे, फक्त याचा वास घ्यायचा आहे, खायचं नाही, लावायचं नाही.
हम्म. हम्म.
जेव्हा त्रास असेल मायग्रेनसाठी म्हणा किंवा फिट येते त्यासाठी आणि सर्दीमुळे नाक डोकं ब्लॉक होतं त्यासाठी.
ओके. हां. हम्म. ओके. आणि हां.
तसंच आपल्याला हे सर्दी, डोकेदुखी, कफ, ॲसिडिटी, अजीर्ण, पित्त लावू शकता, वास घेऊ शकता आणि पिऊ पण शकता.
हां.
याला रोग अनेक इलाज एक असं नाव आहे.
हां. बरोबर. ओके. आणि तसेच हे कसं आहे तेल?
हे आपल्याला पन्नास ग्रामची बॉटल दोनशेला येते, शंभर ग्रामची साडेतीनशेला येते आणि पाचशे ग्रामची पंधराशेला येते.
ओके. हां. पंधराशेला. हे सेमच आहे तसे.
हो हो.
ओके. आता हे दादांनी खूप चा अशी सुंदर अशी माहिती दिलेली आहे. तुम्ही या आणि इथे व्हिजिट करू शकतात, बघू शकतात तुम्ही हे. आणि हा आहे दादांचं हे पेज आहे, तुम्ही बघू शकतात, ओम साई रत्नाकर. आता हे पाहू शकतात तुम्ही, यावर सर्व डिटेल दिले आहे तुम्हाला.
पाचशामक तेल टाकलं, ऑनलाईन डिटेल्स पण आहे आणि बुकिंग अवेलेबल्स आहे.
हां, तरी ते मिळू शकते. ओके, ऑनलाईन डिटेल तसेच तुम्ही बुकिंगही करू शकता तुम्ही, त्यावर तुम्हाला सर्व माहिती मिळाली मिळेल. मित्रांनो, आता आपण बघू शकतात जे लोणच्याचे प्रकार आहेत ते आता आपण विचारणार आहोत इथे. तर बघू शकता. चला आता हे दादा आपल्याला माहिती सांगणार आहेत. आता हे कसलं आहे?
ये लहसुन अचार, ये सूखी कैरी का है, ये नींबू मिर्ची, वो मिर्ची मिर्ची और लहसुन मिर्ची अदरक का है.
हां, सुकी काय लिंबू मिरची आहे. हां,
इधर ये जो गोल लोंचे हैं, ये कैरी का है, ये पंजाबी लोंचा है, अपना रेगुलर है. ये आम अदरक हल्दी की कच्ची कैरी है, ठेचा है, लहसुन मिर्ची अदरक ये ठेचा है.
ओके, ठेचा, हा ठेचा आहे ना? ओके, आणि तसेच हां, भरलेली मिरची.
ये गुंदा भोकराचे लोंचा है, ये भरलेली मिर्ची है, ये राजस्थानी भरलेली मिर्ची है, ये कारलेचा है, ये बुलेट मिर्ची स्पेशल है, ये कैर सांगरी है, ये काली मिर्ची है, ये पीली मिर्ची है, ये मिक्स है, ये नींबू मिर्ची है, ये नींबू का है, वो करवंदे का है, ये आंवले का है, ये काला मिर्च.
हम्म, हां, ओके, हां, ओके. आता हे तुम्ही बघू शकता अ, लोणच्याचे जे प्रकार आहेत ते सर्व सांगितले आहेत. आणि हे कसं आहे?
ये डेढ़ सौ रुपये पाव, ये सौ रुपये पाव.
ओके, दीडशे रु- अ, दीडशे रुपये पाव आणि बाकी
दो रेट है, शंभरला डेढ़ सौ.
शंभर आणि दीडशे. आता हे पाहू शकतात तुम्ही. आणि हे गोड लोणचं आणि तसेच हे अनेक प्रकारचे लोणचे आहेत तुम्ही तुम्ही बघू शकता चटपटीत आणि तसेच आपल्याला गोड लोणचं पण मिळू शकतं. सर्व प्रकारचे लोणचे पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता लेडीजसाठी असतात ते ज्वेलरी, बांगड्यांपासून इयररिंग्स तसेच कानातले, या सर्व गोष्टी तुम्ही पाहू शकतात. आणि इकडे जे ब- डोक्यावरचे जे बँड आहेत ते पण पाहू शकतात तुम्ही. खूप सुंदर सुंदर आहेत लेडीजसाठी. समोर या लेडीजच्या ज्या बांगड्या आहेत तुम्ही विविध कलरमध्ये जशी साईज पाहिजे तसे तुम्ही घेऊ शकतात, बघू शकतात. खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या आहेत. वर पण तुम्ही बघू शकतात कंगन. आणि समजले समोर जे तुम्ही कानातले पण बघू शकतात, खूप सुंदर सुंदर असे आहेत. आणि जे वरचे बँड असतात डोक्यावरचे ते बघू शकतात तुम्ही. नेकलेस टाईप, मंगळसूत्र टाईपमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे आहे. इकडे तुम्ही चाप पण पाहू शकतात. ते क्लिप असतात तुम्ही हे पाहू शकतात लेडीजसाठी. आणि मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकतात जे कानातले आहेत लेडीजचे, हे पन्नास रुपये पन्नास रुपयापासून आहे. आणि हे पण पाहू शकतात तुम्ही जे बँड आहेत हे सत्तर रुपये अशी प्राईज आहे. आणि तसेच हे पण पाहू शकतात तुम्ही. हे कितना बोलले? ओके, हे बघू शकतात तुम्ही चाळीस रुपये असे आहे हे जे प्राईज क्लिपची. खूप सुंदर सुंदर असे लेडीजच्या इथे वस्तू आहेत, तुम्ही बघू शकता. हे पण पाहू शकतात तुम्ही.
लेडीजसाठी असणाऱ्या ज्या बांगड्या असतात त्या पण आहे इथे. लेडीजची पूर्ण ज्वेलरीचं जे सामान असतं ते इथे आहे, पाहू शकतात. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता हा स्टॉल आहे, तिकडे सेल लागलेला आहे. शंभर रुपयापासून ज्या खेळणी लहान मुलांसाठी ते तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला ज्या खेळणी पाहिजे ते इथे लहान मुलांसाठी मिळतील, बघू शकता तुम्ही. इथे क्राऊड गर्दी पण खूप आहे खेळणी घेण्यासाठी. मला आपण भेट देणार आहोत देवगड पेस्ट कंट्रोल. आता हे बघू शकतात. आता हा दादा आपल्याला माहिती सांगणार आहेत, तर हे बघू शकतात.
आपल्या इथे डाग पडतो ना, हळदीचे, मेहंदीचे, पेनाचे वगैरे डाग कशाने जात नाही.
हां
डागावरती असं लिक्विड अप्लाय करा.
हां
आपल्या घरी ब्रश वगैरे त्यांनी रब करा. याने काय होते, कपडा फाटत नाही, कपड्याचा कलर वगैरे जात नाही.
हम्म.
जे डाग आहे डागच जाणार.
ओके.
जुने नवीन कुठलेही डाग काढा, कपड्याला काही होणार नाही. हळदीचे, मेहंदीचे, पेनाचे वगैरे कुठले डाग, कपड्याचा रंग जात नाही, कपडा फाटत नाही. ज्या आतमध्ये ॲसिड नाही, ब्लीच नाही, जे डाग आहे डागच जाणार. स्टेन रिमूव्ह
हम्म. आता हे बघू शकता तुम्ही स्नेल टेन रुपये.
शंभर रुपयाला आहे, याला एक्सपायरी नाही आहे.
हां, आणि जी प्राईस शंभर रुपये आहे. आणि तसेच हां, हर्बल जे हां
आणि कॉक्रोचसाठी जेल येते, हर्बल जेल. घरामध्ये बारीक बारीक झुरळ वगैरे येताना आपण हेड वेगून गॅसच्या जवळ मारू शकत नाही. कॅप काढायचे, याला इथून कैचीने कट करायचं. किचन, ट्रॉली, बाथरूम कुठे आता तिथे डॉट डॉट लावून ठेवायचं.
ओके
आपल्या घरात जेवढी झुरळ तेवढी मारता, घरात एक पण झुरळ येत नाही.
ओके.
हर्बल जेल आहे. फ्रीजमध्ये, ट्रॉलीमध्ये, भांड्यांना लागलं तरी काही त्रास होत नाही.
हर्बल जेल ना? ओके.
झुरळांसाठी हे उंदरासाठी ते कारमध्ये उंदीर येतं ना, कारमध्ये, घरामध्ये कुठे पण, याच्या आतमध्ये चार डबे असतात.
झुरळांसाठी. हां, कारमध्ये जे उंदीर असतात त्यासाठी.
डबे झाकण आहे ना, असं ओपन करायचं.
हां. हम्म.
पाठीमागं जो कागद आहे काढायचा, दोन्ही साईडने आपण बोनेट ओपन करतो, दोन्ही साईडने दोन डब्या लावून ठेवायचा.
हां
आपल्या गाडीमध्ये एक पण उंदीर येणार नाही.
हां.
वायर खाली तीस ते चाळीस हजार रुपये नुकसान नुकसान होते.
ओके
लावून ठेवलं, कारमध्ये उंदीर येणार नाही, कारमधल्या उंदीरसाठी.
ओके. आणि तसेच हर्बलचं आहे.
बाकी सर्व हर्बलचं आहे, पालीचं आहे, झुरळांचं आहे, मुंग्यांचं आहे, वाळवीचं आहे, मच्छरचं आहे, ढेकूंचं आहे, वाळवीचं आहे.
हां हां, इथे हां
हे कलर फिक्सर आहे. आपण जे नवीन कपडे आणतो, कपड्याचा रंग जाऊ नये म्हणून कलर फिक्सर आहे.
हां
अर्धा बकेट पाण्यामध्ये दोन झाकण टाकायचं, अर्धा तास कपडा भिजत ठेवायचा.
हां.
ज्या कपड्याचा रंग जातो, कपड्याचा रंग फिक्स करणार म्हणजे पुन्हा धुताना रंग जात नाही.
हम्म.
कलर फिक्सर शंभर रुपयाला आहे.
ओके, हा कलर फिक्स हे पण शंभर रुपये. ओके. आता हे बघू शकता तुम्ही, दादांनी अ, सुंदर प्रकारे अशी माहिती दिली आहे. प्रत्येक गोष्टीवर असे ते मान अ, औषधे आहेत हे इथे उपलब्ध आहेत, आपण बघू शकता तुम्ही. मारण्यासाठी हे पालीवर झुरळ्याचं तसेच मुंगी असे अनेक प्रकारचे इथे बघू शकता तुम्ही. मच्छर मारण्यासाठी पण हे तुम्ही बघू शकता, हे पण आहे. आणि तसेच आपल्या कारमध्ये जे उंदीर असेल ते सर्व असे गोष्टी इथे बघू शकता तुम्ही. आता आपण पुढे आल्यानंतर रामेश्वर एंटरप्राइजेस अ, नागली जे चाचणीचे अ, प्रकार आता आपण पाहणार आहोत. तर चला बघूया. आता आपल्याला माहिती सांगणार आहेत. आता हे पण नाचणीचे प्रकार आणि असे अनेक प्रकारचे इथे प्रकार आहे.
हे नाचणीचं आहे, ते मक्याचं आहे, ते ओनियन रिंग आहे.
हे कसलं आहे?
हे नाचणीचं आहे आणि हे मक्याचं आहे.
हे नाचणीचं आणि हे हे मक्याचं आणि हे हे ऑनियनचं.
हे ओनियन रिंग आहे. ते
आणि हे जे अ, म्हणजे प्राईस कशी आहे पॅकेटची?
हे साठ रुपयाला एक आहे, दोन घेतले शंभर रुपये. कुठले पण दोन घ्या,
ओके, एक पॅकेट साठ रुपये आणि दोन घेतले तर शंभर रुपये.
शंभर रुपये.
आणि एक अ, कसं किलो आहे?
हे नाचणीचं आहे, हे दोनशे ग्रामची पॅकेट येतं.
किती किलो हे? किती किलोचं पॅकेट आहे हे? दोनशे ग्रामचं पॅकेट. आणि हे दोनशे ग्राम.
हे पण दोनशे आहे.
हे तिन्ही पण असे बघायला गेलं दोनशे ग्राम. तर मित्रांनो पाहू शकता हे दोनशे ग्रामची पॅकेट आहेत तिन्ही पण. हे नाचणीचं, मक्याचं आणि
हे ओनियन रिंग आहे.
Onion rings. आता हे बघू शकतात इकडे आणि इकडे सॅम्पलसाठी पण ठेवलेले आहेत.
हे काय वगैरे टेस्ट नाचणीचं आहे, मक्याचं आहे, ओनियन रिंग आहे. टेस्ट करू.
खूप सुंदर सुंदर असे आहेत, बघू शकतात तुम्ही. आता हे मित्रांनो तुम्ही पाहू शकतात तुम्ही जे मंचुरियन आणि तसेच हे बघू शकता तीस रुपये व्हेज मंचुरियन आणि तसेच जे फ्राईड राईस, नूडल्स, मंचुरियन हे सर्व तुम्हाला इथे हा स्टॉल पाहू शकतो. ते मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही दाबेली. दाबेली का कसं आहे? दाबेलीचा रेट कसा आहे? वीस रुपये. ओके. आणि तसेच हे मंचुरियन थर्टी रुपीज आणि तसेच फिफ्टी फिफ्टी हे पण फिफ्टी. तुम्ही बघू शकता मसाला मंचुरियन ग्रेव्ही. ओके. आता हे तुम्ही बघू शकतात तुम्ही असे खूप सुंदर असे प्रकार आहे, हे बघू शकतात.
या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व
हे पण पन्नास रुपये. ओके. आणि तसेच इकडे बल्कमध्ये जे मंचुरियन तयार होत आहे तुम्ही पाहू शकतात मित्रांनो.
गाडी लावायची नाही आहे.
समोर पाहू शकता सेल आहे तीस रुपये.
सर्व उपस्थितांचं
जे स्टेशनरीसाठी लागणाऱ्या वस्तू आपल्या जे घरगुतीसाठी लागतात, शाळेसाठी, या सर्व वस्तू तुम्ही पाहू शकता.
सर्वांना एक पुन्हा एकदा विनंती आहे की मैदानामध्ये कोणतीही गाडी आणायची नाही, कोणी गाडी लावायची नाही मैदानामध्ये.
इकडे लोक घेत आहेत दहा रुपयापासून ते तीस रुपयापर्यंत अशा या वस्तू आहेत, तुम्ही पाहू शकतात मित्रांनो.
आणि दुसरी गोष्ट,
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ज्या शाळेसाठी लागणाऱ्या गोष्टी या तीस रुपयामध्ये पाहू शकतात.
बसलेल्या आहेत
बघू शकतात मित्रांनो, ज्या शाळेसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत तीस रुपये
नाव निघेल
जशा घेऊ शकतात तशा वस्तू आहेत तुम्ही बघू शकतात. सुरीपासून ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत शाळेसाठी लागणाऱ्या, हा सोलना आहे तसेच मार्कर आहे, तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. तसेच हे पण बघू शकतात तुम्ही छोट्या मोठ्या गोष्टी स्टेशनरीच्या. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात हॉटेल सिंधुदुर्ग आणि इथे आता आपण बघणार आहोत कोकणातील जे मासे असेल ते आता आपण पाहणार आहोत इथे. पा चला आता या डिशचे आपण प्रत्येक प्राईस विचारणार आहोत. तुम्ही बघू शकता ती मटण थाळी पाहू शकतात तुम्ही तीनशे ऐंशी रुपये. तसेच सुरमई थाळी पण पाहू शकतात तीनशे साडेतीनशेला आहे. आज जसं ही चिकन थाळी आहे ती पण तुम्ही पाहू शकतात दोनशे ऐंशी रुपये. तसेच कोलंबी थाळी तीनशे पन्नास. प्रत्येकाचे इथे रेट लिहिलेले आहेत. ह्या चार थाळी आहेत. तसेच तुम्ही पुढे आल्यावर पण तुम्ही पाहू शकतात कोंबडी वडे दोनशे तीस. इथे प्रत्येकाचे असे प्राईस लिहिलेले आहे. बिर्याणी आहे, सुका चिकन, चिकन मसाला, प्राईस बघू शकतात प्रत्येकाची तुम्ही. तसेच मच्छी कढी हे पण पाहू शकतात तुम्ही. हा खेकडा मसाला, कोलंबी मसाला, कोलंबी बिर्याणी, प्रत्येकाची अशी प्राईस लिहिलेली आहे तुम्ही पाहू शकता. सोलकढी आहे, प्रत्येकाची अशी प्राईस लिहिलेली आहे समोर तुम्ही पाहू शकता. तसेच तुम्ही पा इथे पण बघू शकता जवला पाव आणि तसेच कलेजी पाव हे तीस तीस रुपयाला आहे. तसेच चिकन किमा पाव हे पण तुम्ही पाहू शकता. आणि जे पाहिजे ती मच्छी आता इथे आपल्याला तळलेली तळून देतात, ते पाहू शकतात तुम्ही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक दोनशे तीनच्या वतीने रोज पैठणी जिंका तेही फक्त दहा
पण ब- जे अलका कोकण प्रोडक्ट्स इथे आता आपण या स्टॉलला भेटणार आहोत. इथे तांदूळ पापड, नाचणी हे सर्व प्रकारचे आता आपण हे पाहणार आहोत. तर चला, आता हे दादा थोडे आपल्याला माहिती देणार आहेत अलका कोकण जे प्रोडक्ट्स आहेत पापडचे त्याबद्दल.
लावू नये. सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की मैदानाच्या आत
आता हे कसं आहे जे कुरडा आहे,
कुरड्या चावलचे सत्तर रुपये.
कुरडा आहे ते सत्तर आणि तसेच हे तांदळाचे पापड.
हे तांदळाचे पापड साठ रुपये.
हे कसं kilo packet आहे?
M H forty six R
दोनशे ग्राम पापड आहेत, जिरा तांदूळ
हे कसं किलो?
zero double
पापड आहेत.
ओके.
six one ही गाडी
आणि हे
हे पोहा पापड साठ रुपये,
ज्यांची कोणाची आहे रेड पल्सर,
पोहा पापड हे कसं किलो?
साठ रुपये.
त्यांनी कृपया ती मैदानातून हटवायची
साठ रुपये. आणि हे
हे कोथमीर पापड आहेत, हे राई जिरा पापड आहे,
आहे, बाहेर रस्त्यावर जाऊन लावायची आहे.
रायजी नाचणीचे
ठेचा आहे, नाचणीचे पापड आहे,
विनंती आहे,
पापड,
लाल ठेचा आहे, साधे
रेड पल्सर बाईक
लाल ठेचा, हां,
तांदळाचे पापड आहेत, लाल मिरचीचे तांदळाचे पापड
ज्यांची असेल त्यांनी कृपया मैदानातून ते हटवायची
लाल मिर्च. ओके.
सांडगी मिरची आहे,
आहे.
ही कुठली?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. ही कुठली मिरची?
ताकातली मिरची ही सांडगी मिरची,
ताकातली. आणि ही सांडगी मिरची. आणि आपले नळ्या.
हे नळ्या तीस,
ओके. प्रत्येकाची कसे प्राईज आहे?
साठ रुपये, साठ रुपये,
साठ रुपये प्रत्येक. किती किलोचं पॅकेट आहे?
दोनशे ग्राम पाच.
दोनशे ग्राम. ओके, दोनशे ग्रामचं पॅकेट बघू शकता तुम्ही. प्रत्येकाची प्राईज अशी वेगवेगळी आहे. आता मित्रांनो उषा वहिनी मसाले आता आपण पाहणार आहोत.
ज्यांनी लावलेली आहे मंगेश बुवा, मला वाटतं त्यांची
चला चले आणि त्याची प्राईज आहे आपल्याला सर्व सांगणार आहे. तर इथून आपण सुरुवात करूया.
गोडा मसाला आहे, काळा मसाला येतो, संडे स्पेशल मसाला आहे, मालवणी गरम मसाला, मटन मसाला आहे, चिकन मसाला आहे, मच्छी मसाला येतो.
हां, काळा मसाला, हां, चिकन मसाला आहे.
हा हा स्पेशल मालवणी येतो.
ओके.
हा म्हणजे व्हेज चिकन मटन दोन्हीला चालतो.
स्पेश हां, दोन्हीसाठी
हा रेग्युलर व्हेजचा आपला मालवणी मसाला येतो.
मालवणी मसाला, लसूण, तीळ, शेंगदाणे,
ही लसूण चटणी आहे, ही तिळकूट आहे, शेंगदाणा चटणी आहे, मिसळ मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, हळद पावडर आहे, ही तिखट मिरची पावडर येते आणि ही कलरची मिरची पावडर.
कांदा लसूण मसाला, हळद आणि तिखट मिरची. ओके. आणि कसं आहे, कसं किलो?
रेट सगळ्याचे वेगवेगळे आहेत. हा बघितला सहाशे साठ रुपये किलो आहे, हा सातशे साठ रुपये किलो आहे, सहाशे चाळीस किलो, हा हे दोन सातशे साठ रुपये किलो आहेत.
वेगवेगळे. सहाशे साठ, सातशे साठ, हां,
हे बसतं तुम्हाला नऊशे रुपये किलो हे दोन.
नऊशे,
परत हा नऊशे साठ रुपये किलो आहे, तो आठशे चाळीस रुपये किलो आहे.
नऊशे साठ, आठशे चाळीस. हां, हा कुठला आहे?
हां, तो गोडा मसाला.
गोडा मसाला. आता हे बघू शकतात मित्रांनो, प्रत्येकाची प्राईज अशी वेगळी आहे रेट. आणि या मसाल्याचे प्र तुम्ही प्रकार पाहू शकता तुम्ही, खूप सारे असे मसाल्याचे प्रकार आहेत. आणि इथे तुम्ही भेट देऊ शकतात या स्टॉलला. बघू शकता आपले मालवणी मसाले, असे सवई हे मसाले, तसेच कपड्यांसाठी लेडीजचा आणि हे पैठणी फक्त दहा रुपयामध्ये. इथे अनेक असे स्टॉल आहेत, पाहू शकतात तुम्ही. मित्रांनो आपण आनंद भुवन हे मालवणी खाजा लाडू, शेंगदाण्याचे लाडू, मूग लाडू इथे आपण भेट देणार आहोत.
या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व उपस्थितांना सूचना आहे की
चला या स्टॉलला आपल्याबद्दल ह्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहेत, क कुठल्या कुठल्या प्रकारचे लाडू आणि हे सर्व. दादा सांगा सुरुवात.
नमस्कार. आपल्याकडे दादा कोकणातले विविध प्रकार आहेत.
उद्या या ठिकाणी काराओके स्पर्धा होणार
हां
त्याच्यामध्ये खाजा दोन प्रकारचा आहे, जाड काडीचा आहे,
आहे आणि मंगळवारी परवा
हां हां
बारीक काडीचा आहे. याच्यामध्ये आलं आणि तीळ युक्त येतं.
महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ
हां शेंग
त्यानंतर हा लाडू शेंगदाण्याचा आहे, शेवेचा साखरेचा आहे,
भाग्यलक्ष्मीचा परवा
शेवयाचा लाडू,
शेवेचा गुळाचा आहे,
मंगळवारी खेळ भाग्यलक्ष्मीचा
हां, तसेच हा मेथीचा
हा आहे आपल्याकडे मेथीचा लाडू आहे.
कोकणेश्वरचा खेळ
लाडू,
हा आहे डिंकाचा लाडू.
आयोजित करण्यात आलेला आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
डिंकाचा लाडू.
त्यानंतर ही आहे आंबा पोळी, प्युअर हापूस आंबा पोळी आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या
हां,
ही आहे फणसवडी.
वतीनं शिवडी विधानसभा प्रभाग क्रमांक दोनशे
फणसवडी, ही
ही खोबरावडी आहे, गुळ खोबरावडी.
तीनच्या वतीनं सर्व उपस्थितांचं हार्दिक हार्दिक
खोबरावडी,
हे आहे कॅशू बार, कॅशू चॉकलेट
स्वागत.
कॅशो.
म्हणतो आपण त्याला.
ओके.
ही आहे फणसाची भाजी, रेडी आहे.
विनंती करेन,
तुम्हाला
हां,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं रोज पैठणी
फक्त त्याच्यात फोडणी घालायची आपल्या पद्धतीने.
फणसाचं. हां, ओके.
जिंका, तेही फक्त दहा रुपयांमध्ये.
त्यानंतर हा शेव चिवडा आहे, लसूण शेव चिवडा
शेव चिवडा,
त्या बॅनरच्या
आहे.
हा
समोर आमचे पदाधिकारी
हा डाएट शेव चिवडा आहे.
डाएट चिवडा आहे,
बसलेले आहेत,
चुरमुऱ्याचा लाडू आहे.
कुरमुरा. ओके.
तेथे जाऊन आपण आपला मोबाईल
काजू आहे दोन्ही प्रकारचे, शालवाला
काजू. हां,
नंबर आणि आपलं नाव त्या पावतीवर द्यायचं
आहे, पॉलिशवाला आहे.
ओके.
आहे. दहा
हे सगळे
आणि एक
रुपयाची ती पावती आहे.
आपले गावचे प्रोडक्ट आहे.
ओके, हा बघू शकता तुम्ही सुका मेवा जो कोकणचा लाडूपासून ते सर्व इथे खाद्य पाहू शकतात तुम्ही.
कार्यक्रमाच्या शेवटी उत्तरार्धात दहा वाजता लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे आणि त्या लकी ड्रॉ मध्ये
आंबा पोळी असून दे, चिवडा असून दे किंवा लाडू, हे तुम्ही समोर पाहू शकता. आणि तसेच हे कसं आहे, कसं किलो?
ज्यांचा मोबाईल क्रमांक
पंधरा रुपये पीस आहे
पंधरा एक
किंवा
मेथीचा लाडू.
पीस. आणि हे पॅकेट
ज्यांचा नंबर असेल त्या पावतीवर त्या भाग्यवान विजेत्यास
पॅकेट मोठी साईज आहे श- शंभर रुपये, लहान साईज आहे सत्तर रुपये.
मोठी साईज शंभर आणि लहान साईज?
पैठणी भेट म्हणून देण्यात येणार आहे.
सत्तर रुपये.
हां, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही मोठी साईज आहे ती शंभर ना, शंभर रुपये आणि लहान साईज सत्तर.
शंभर रुपये, सत्तर रुपये.
असे बघू शकता तुम्ही हे लाडूचे प्रकार आहेत तुम्ही. आणि ते समोर काय ते?
ही ही फणस भाजी आहे.
हां, फणस भाजी, हां ती दाखवली ती. ओके. स्टॉल हा पाहणार आहोत, जे आपले मालवणी जे पीठ आहेत त्याचे प्रकार आपण पाहणार आहोत. इथे समोर तुम्ही या फ्लेक्सला पाटी लावले ते तुम्ही बघू शकता. तुम्ही आता दादांना विचारणार माहिती सांगणार आहेत.
तर आपल्याला थोडं
हे बघा कोला आहे.
हे आपले गावठी पोहे आहे, चहा सोबत खायचे, गावालाच भेटतात गावाहून.
हां, ओके. आणि हे कसं किलो?
हे सत्तर रुपये अर्धा किलो.
सत्तर रुपये हे अर्धा किलोचा पॅकेट आहे. आणि तसेच हे हे उकडे तांदूळ पेजेसाठी वापरला जातो, अर्धा किलो.
हे उकडे तांदूळ आमच्या गावी पेजेसाठी वापरतात, पेजेसाठी वापरतात. अर्धा किलो आहे सातशे सात.
आणि तसेच हे
हे उप उपीट आहे, थालीपीठ.
उपीट, हे कसं प- किती किलोचं पॅकेट आहे?
हां, हे दोनशे ग्रामचं आहे.
दोनशे ग्रामचं आहे. आणि कसं आहे ते?
हे साठ रुपये.
साठ रुपये.
हां, हे सुरई तांदूळ आहे.
तसेच सुरई तांदूळ हे समोर तुम्ही सत्तर रुपये अर्धा किलो सत्तर.
हां, सत्तर रुपये अर्धा किलो आहे. हो,
आणि तसे ते आपण हे पण पाहू शकतात पीठ पुढे डांगर पीठ भाकरीसोबत चाळीस रुपये.
हे डांगर पीठ आहे, भाकरीसोबत खायला चाळीस रुपये. हां, हे आमच्याकडे दोन प्रकारचे पिठी आहेत, हे मसालावाले आहे, हे साध्यावाले आहे.
आणि तसेच कुळीत पीठ, हे मसालावाला आणि साधं.
पोळे हे साधं पीठ मिरचीने.
ओके. मिरचीवाला.
हां,
हां,
हे घावण्याचं पीठ आहे, साठ रुपये अर्धा किलो, साठ रुपये.
हे घावण्याचं पीठ अर्धा किलो साठ. ओके. आणि तसेच वड्या पीठ
हे आहे वड्याचं पीठ, सत्तर रुपये अर्धा किलो.
सत्तर अर्धा.
हां, आणि हे पीठ आहे आंबोळीचं, साठ रुपये अर्धा किलो, अर्धा.
ओके. आंबोळी साठ रुपये अर्धा किलो. ओके. आता हे तुम्ही बघू शकता इथे दादांनी प्राईस पण सांगितले आहेत. सर्व प्रकारचे इथे पीठ आणि हे पण मिळणार आहे, तुम्ही पाहू शकता इथे. हे आंबोळी पीठ आहे, दादांनी प्राईस सांगितले आहे सत्तर रुपये. हे किती किलो पॅकेट आहे दादा? अर्धा किलोचं हे पॅकेट आहे, पाहू शकतात तुम्ही. सत्तर इथे इथे प्राईस दिलेली आहे. इथे आपण हे बघणार आहोत. इथे सर्व खाद्याचे स्टॉल आहेत, बघू शकतात तुम्ही.
धन निरंकारजी खरवस हे पाहू शकतात तुम्ही, इथे खरवसचे प्रकार मिळतात.
श्री गणेशाच्या
मित्रांनो, हे बघू शकतात तुम्ही खरवस, हा गुळाचा खरवस आहे एकशे वीस आणि हा समोर आहे तो शंभर रुपये आहे. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता तिकडे हे जे आपले मोजोटा त्याचं हे स्टॉल आहे पाहू शकतात. तर ते वैभव लक्ष्मी महिला बचत गट हे पिठाचे प्रकार आहेत. तसेच आपल्याला जे फास्ट फूड्स आहे बर्गर तसेच मोमोज हे पण तुम्ही पाहू शकता तिकडे. हे असे स्टॉल आहेत छोटे छोटे बघू शकतात. फास्ट फूडचे असे पुढे असे स्टॉ स्टॉल आहेत खाण्यासाठी, हे तुम्ही बघू शकतात. फास्ट फूड सेंटर, इकडे तुम्हाला चिकन, बकरा सर्व प्रकारचे असे खिमा पाव मिळतील तीस रुपयामध्ये. समोर पाहू शकता तुम्ही कोकण कुळथाचे सुप्रसिद्ध असे फूड्स.
रुपयांमध्ये उपस्थित सर्व आमच्या माता भगिनी आहेत, आपण त्या ठिकाणी जाऊन आमच्या आणि कार्यक्रमाच्या शेवटी दहा वाजता लकी ड्रॉ काढण्यात येईल.
ते समोर बघू शकता अनेक प्रकारचे स्टॉल आहेत. कुल्फीचे पण बघू शकता इथे स्टॉल आहेत. इथे बघू शकतात आईस्क्रीमचे पण स्टॉल आहेत. खूप मोठा स्टॉल आहे आईस्क्रीमचा. नमस्कार, कोकण फूड प्रोडक्ट हे बघू शकतात तुम्ही. कोकम ज्यूस आणि आवळा मँगो, इकडे सर्व प्रकारचे असे तुम्हाला ज्यूस मिळतील. तर मित्रांनो आज परेल येथे आलेलो होतो आणि को मनसे कोकण महोत्सव इथे आम्ही इथे भेट दिली जत्रेला आणि इथे कोकणातील खाद्य संस्कृती, लोकसंस्कृती हे सर्व पाहिलं आम्ही. तसेच आम्ही सर्व घेतलं, कुरडाई, मसाले असे अनेक प्रकारचे पदार्थ घेतले इथे आणि खूप मजा आली जत्रेला. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.